तर मराठा आंदोलनावर अमित ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आमची भूमिका आम्ही बदललेली नाही असं अमित ठाकरेंनी म्हटलंय. तर मराठ्यांना ज्यांनी आश्वासन दिलंय त्यांनाच जाऊन विचारा असं अमित ठाकरेंनी मराठा आरक्षणाच्या आंदोलनासंदर्भात बोलताना प्रतिक्रिया दिलेली आहे. तर अमित ठाकरेंचा नाव न घेता एकनाथ शिंदेंवर त्यांनी निशाणा साधण्याचा प्रयत्न केला की काय अशी चर्चा रंगते. तर raj thackeray यांनी सुद्धा जेव्हा त्यांना आंदोलनासंदर्भात प्रश्न विचारला गेला, मुंबईत आंदोलकांचे लोंढे येतात, तर तेव्हा raj thackeray यांनी सुद्धा एकनाथ शिंदेंना विचारा असं सांगितलं होतं.
आमची भूमिका आमची आहे, त्याच्यावर लोकांच्या टीका असेल तर आम्ही त्याला आम्ही उत्तर देऊ, त्याला बांधील नाही आहोत.
सरकारी आरक्षणाच्या मुद्द्यावर.
आमची टीका शेवटी आमची जी भूमिका आहे ती बदलली नाही आहे की शेवटी हे जे आले ते पनवेलला येऊन मागच्या वेळेला परत गेलेले ना, बरोबर ना? मग त्यांना काय आश्वासन दिलं गेलं तेव्हा की ते परतले आणि आता का आलेत? तर ज्यांनी जे आश्वासन दिलं त्यांना विचारायला नको का की तुम्ही कोणाला मूर्ख बनवताय? आमची भूमिका अजूनही स्पष्ट आहे, पण मला वाटतं की तिकडे शेवटी जी लोक आहेत त्यांना याच्या मागचं राजकारण कळत नाही आणि त्यांचं जेवण अन्न पाणी संपलंय, त्याच्यामुळे ते पोचलं पाहिजे त्यांच्यापर्यंत, ही आमची भूमिका. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, मला वाटत नाही की त्यांची पण इच्छा असेल की मुंबईत किंवा महाराष्ट्रात काही कुठच्याही प्रकारची काही काय बोलतो आपण त्याला की वाईट काय अनुचित काय घडेल, त्याच्यामुळे मला वाटतं की आपले मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील.